नमस्कार विद्यार्थी, शिक्षक मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1966 पंजाब राज्याचे विभाजन होऊन पंजाब व हरियाणा अशी दोन राज्य अस्तित्वात आली. 1936 प्रथम जागतिक वैयक्तिक मोटरसायकल स्पीडवे चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली. 1898 लुईगी लिकेनीने ऑस्ट्रेलियाची राणी एलिझाबेथची हत्या केली. 1846 एलियास हुवेयाला यांना अमेरिकेत शिवण मशीनचे पेटंट मिळाले. 1975 व्हायकिंग 2 हे अमेरिकन मानवविरहित अंतराळयान मंगळ ग्रहाकडे झेपावले. 2002 स्वित्झर्लंड देश युनायटेड नेशनमध्ये सामील झाला. 1939 दुसरे महायुद्ध. कॅनडाने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 1943 दुसरे महायुद्ध. जर्मन फौजांनी रोम ताब्यात घेण्यास सुरुवात केली. 1887 स्वातंत्र्यसैनिक, भारताचे दुसरे गृहमंत्री व उत्तर प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.